नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून जाहीर झालेला महत्त्वाचा GR, ज्यामध्ये PM यशस्वी योजना म्हणजेच Prime Minister Young Achiever Scholarship Award Scheme for Vibrant India ही राज्यात लागू करण्यात आली आहे. तर हा GR 29 October 2025 रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून जाहीर करण्यात आला आहे. तर या GRमध्ये काय निर्णय घेतला आहे? तर राज्यातील OBC म्हणजे इतर मागास वर्ग आणि DNT म्हणजे विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास वर्ग या विद्यार्थ्यांसाठी भारत सरकारची पूर्व मॅट्रिक म्हणजे इयत्ता 9वी ते 10वी आणि पश्चात मॅट्रिक म्हणजे 11वी नंतरची शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे. तर यामध्ये निधी वाटप कसं आहे ते पाहूया. तर केंद्र सरकारचा हिस्सा 60% आहे आणि राज्य सरकारचा हिस्सा 40%. म्हणजे आता विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी केंद्र आणि राज्य दोन्ही सरकार निधी देतील. तर यासाठी कोण पात्र आहेत, कोणते विद्यार्थी? तर महाराष्ट्रातील OBC, DNT आणि विशेष मागास वर्गातील विद्यार्थी. नंतर इयत्ता 9वी ते 10वी पूर्व मॅट्रिक आणि 11वी नंतरचे म्हणजेच पश्चात मॅट्रिक विद्यार्थी. नंतर उत्पन्न मर्यादा, अटी व नियम हे 20 जून 2025च्या शासन निर्णयानुसार राहतील. नंतर योजना लागू लागू कालावधी पाहूया. तर सन 2021-22 ते सन 2025-26 या काळासाठी ही योजना लागू राहणार आहे. ही योजना विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी आहे. आता राज्यातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी केंद्र आणि राज्य सरकार दोन्हीकडून आर्थिक मदत मिळणार आहे. म्हणून जर तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि आपल्या शिक्षणाला नवी दिशा द्या. तर आपला हा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ माहितीचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.